हे बघा, हा जो प्लॉट आहे तर हा प्लॉट आहे जे महिकोची धनदेव प्लस आहे, तर ह्या धनदेव प्लसचा प्लॉट आहे. इथे जवळपास पाच ते साडेपाच एकर क्षेत्र आहे आणि ह्या साडेपाच एकर क्षेत्रामध्ये तीन व्हेरायटी आहे. धरती कंपनीची मेरिट, आदित्य कंपनीची मोक्षा आणि हे महिको कंपनीची धनदेव प्लस. तर ह्या तीनही व्हेरायटीबद्दल आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. ही व्हेरायटी कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगू शकता. हे बघा, हा पूर्ण धनदेव प्लसचा प्लॉट आहे. हे बघा, मी अशाच प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत व्हिडिओतून पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हेरायटी घेताना तुमची कोणी फसवणूक न करू न करावी यासाठीच मी हे व्हिडिओ शूट करून तुमच्यापर्यंत फक्त माहिती देण्याचं काम करत आहे. चॅनल नवीन आले असेल तुम्ही चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. हे बघा, हा महिकोचा धनदेव प्लस आहे. तर नेमके याचे वैशिष्ट्य काय आहे, स्ट्रक्चर कसं आहे, व्हेरायटी घेताना तुमची कोणी फसवणूक करू नये, त्यामुळेच मी माझे हे यूट्यूब चॅनल बनवण्याचं उद्दिष्ट आहे. आणि याच्यावर जे मी व्हिडिओ अपलोड करत असतो तर हेच माझं वै उद्दिष्ट आहे की शेतकऱ्यांची कोणी फसवणूक न कर न करावी. तुम्हाला सगळ्या व्हेरायटीचं स्ट्रक्चर माहीत असावं, व्हेरायटी कशी आहे, जमिनीनुसार कशी व्हेरायटी निवडायची, संपूर्ण माहिती मी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. माझ्या चॅनलवर नवीन आले असाल आणि तुम्हाला अशा प्रकारची माहिती हवी असेल की व्हेरायटी कसे काय निवडायची, कसं काय तिचं स्ट्रक्चर राहणार आहे, घरी बसून सगळी माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. तुमचे अदर काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. कमेंट करायला तुम्ही विसरू नका व्हेरायटी कशी वाटली तर. आता आपण जाणून घेऊया महिको कंपनीची धनदेव प्लस लागवड करून पासष्ट ते सत्तर दिवस झालेले आहे. व्हेरायटी बघा, हे बघा, ही व्हेरायटीचा बोंड बघा, जवळपास हिला आता एक आपण सरळ लाईव्ह लाईव्ह आहे, याच्यामध्ये काहीच खोटं नाही. एक गळलं तिचं बोंड, दोन तीन चार पाच सहा सहा तिकडे सात आठ नऊ दहा ते अकरा, हे गळलंच, बारा तेरा, तेरा बोंड याला जवळपास परिपक्व झालेले आहे असं आहे. याच्यात सिंपुडिया बघूया याला किती असतात तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, अजून याला वर दोन तीन येतेस, पंधरा ते सोळा याला सिंपुडिया आहे. सिंपुडिया म्हणजे ह्या साईडच्या फांद्या, ह्या साईडच्या फांद्याला जवळपास याला पाच ते सात बोंड लागणार आहे. म्हणजे तुम्ही ॲव्हरेजली काढून घ्या सात गुणिला याला पंधरा, अशानुसार याचं झाडाचं स्ट्रक्चर बघावं लागतं आपल्याला. तुम्हाला संपूर्ण माहिती माझ्या यूट्यूब चॅनलमधून मी देत असतो. मला याचं बोंड साईज वगैरे चांगली वाटली धनदेव प्लसची, आधी त्याच्या मोक्षापेक्षा मला याची धन याची साईज बढिया वाटली. हे बघा बोंड साईज जबरदस्त प्लॉट आलेला आहे. अजून याच्या समोरचे जेव्हा हा प्लॉट चांगला डेव्हलप होईल, म्हणजे जवळपास शंभर दिवसापर्यंत, नव्वद ते शंभर दिवसापर्यंत जाईल, तेव्हा मी अजून एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत याचा शूट करून टाकीन. परंतु आता सध्याचं स्ट्रक्चर बघा, लागवडीचं अंतर चार बाय दीड फूट आहे, चार बाय दीड फूट लागवडीचं अंतर आहे. प्लॉट बघा तुम्ही, हे बघू शकता, मोक्षापेक्षा तर मला सुपर व्हेरायटी वाटत आहे वाली. हे बघा, जबरदस्त आहे ही वाली व्हेरायटी. थोडीशी व्हेरायटीचं लाईव्ह आहे. आता कोणी म्हणेल इथे तुम्ही कंपनीचा अपप्रचार करताय, कंपनीचा अपप्रचार नाही किंवा प्रचार नाही, सरळ हा व्हिडिओ शेतामधून लाईव्ह आहे. शेतकऱ्यांची फसवणूक न व्हावी म्हणूनच मी व्हिडिओ शूट करत आहे. मला कोणत्या कंपनीचं घेणं देणं नाही. हे बघा, ही महिकोची आहे धनदेव प्लस, सा डायरेक्ट लाईव्ह आहे. कोणी इथे ऑब्जेक्शन घ्यायचा विषय नाही, कारण मी सरळ हा लाईव्ह केलेला आहे. इथून सरळ तुमच्यासमोर हे बघा, सरळ तुम्हाला झाड, सगळे झाडाची बोंड क्वालिटी सगळं मी तुम्हाला दाखवत आहे. कोणी मला म्हणायचं नाही की तुम्ही अपप्रचार करत आहे किंवा प्रचार करत आहे. तुम्हाला ही व्हेरायटी कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगू शकता. हे बघा, हा पूर्ण धनदेव प्लसचा प्लॉट आहे. हे बघा, मी अशाच प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत व्हिडिओतून पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हेरायटी घेताना तुमची कोणी फसवणूक न करू न करावी यासाठीच मी हे व्हिडिओ शूट करून तुमच्यापर्यंत फक्त माहिती देण्याचं काम करत आहे. चॅनल नवीन आले असेल तुम्ही चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. हे बघा, हा महिकोचा धनदेव प्लस आहे. बघा झाडाची क्वालिटी बघा तुम्ही. हे बघा, याला पण चांगले बऱ्यापैकी चांगले बोंड आहे. बोंड साईज बघू शकता, आहे जवळपास साडेपाच सहा ग्रॅमचं बोंड. तर इथे तीन प्लॉट आहे, त्या तिथपासून इथपर्यंत तीन प्लॉट टाकलेले आहे, तीन व्हेरायटी तीन. तर या तीनही व्हेरायटीची शूट व्हिडिओ व्हिडिओ शूट करून तुमच्यापर्यंत माहिती देण्याचं कार्य करत आहे मी. तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. आता आपण दुसऱ्या व्हेरायटीची सुद्धा स्ट्रक्चर बघूया.